मोरे आपला माणूस या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन मुलाखत. तर आपण आज भिवंडीमध्ये आलेलो आहेत. तर आपल्यासोबत आहेत शौर्या आणि माऊली घोरपडे, ज्यांनी आमच्या पप्पांनी गणपती आणला हे जे गाणं आहे त्या गाण्याचे ओरिजिनल सिंगर आहेत. सर्वांना माहित असेल की एक रील व्हायरल झाली, पण त्या रीलच्या व्हायरल व्हिडिओमध्ये जे गाणं गायलंय त्या मूळ गाण्याचे सूत्रधार कोण आहेत, ज्यांनी मूळ गाणं गायलं कोणी आहे ते कुणालाच माहिती नाहीये. शेवटपर्यंत माहिती नव्हतं, अचानक माहिती पडायला लागलं. तर त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आणि सर्वांना सांगतो मी की एकदम सामान्य कुटुंबातील व्यक्ती जो वडापावचा बिझनेस करते आणि त्यांना लिहायची आवड आहे आणि त्यांनी त्यांच्यातून एक कलाकृती निर्माण केली आणि त्याच्यातून हे गाणं तयार झालंय. तर आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर सर्वप्रथम आपला माणूस या युट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर पहिलं मी तुमच्यापासूनच सुरुवात करतो आणि नंतर आपण मुलांकडे जाणार आहोत. तुला बोलायचंय? तुला बोलायचंय? बरं ठीक आहे सर.
चालेल.
हा, तर आपल्या प्रेक्षकांना पहिलं गाणं गाऊन दाखव.
हॅलो.
तेच सेम आमच्या पप्पांनी गणपती
हॅलो.
दीदी बोल, गाणं बोलू नको.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
बाळा कितवीत आहेस तू?
मी अंगणवाडीत जातो.
अंगणवाडीत जातो. आणि काय काय शिकायला मिळतं अंगणवाडीत? काय काय शिकवलं जातं?
A for apple, B for ball.
हा, आणि तुला खेळायची आणि अभ्यासाची आवड आहे आणि गायची?
हो, आवड आहे.
गायची पण आवड आहे. आता तू मृण्मयी ताईला पण भेटली आहेस, तर कशी आहे ताई? मृण्मयी ताई कशी आहे बोलायला?
चांगली आहे.
चांगली आहे बोलायला?
बरं ठीक आहे. आता तू कोणतं गाणं गाऊन दाखवणार आहेस आपल्याला? नवीन वाला?
नवीन. हो.
हा, नवीन गाणं गाऊन दाखव.
आज हाक ऐकून घे, आंबे आंबे जगदंबे, तू गोंधळाला ये, तू गोंधळाला ये, गळ्यामध्ये घातली कवड्याची माला, हातात हाये त्याच्या त्रिशूल ढाला, आई तुझ्या नावाचा चालला अगजर, आमच्यावर असू दे आई तुझी नजर, तू गोंधळाला ये आंबे गोंधळाला ये. गोंधळाला ये आंबे गोंधळाला ये.
कितवीत आहेस तू?
तिसरी.
तिसरीत आहे. आणि काय पुढे होऊन काय बनायचंय तुला?
सिंगर.
सिंगर? फक्त सिंगरच बनायचंय की अजून पोलीस बनायचंय?
हो. पोलीस.
पोलिसासाठी आतापासूनच तयारी करावी लागेल, तेव्हा तू पुढे जाऊन पोलीस बनशील, बरोबर ना?
हो.
मग तयारी करतोयस ना?
हो. हो.
अभ्यास करतोय ना?
हो.
की अभ्यास करत नाही, फक्त गाणं गातो?
करतो अभ्यास पण, गाणे पण गातो.
अभ्यास करतो ना? गाणं पण गातो.
हो.
गाणं फक्त गायची आवड आहे, गाणं लिहायची आवड आहे का? की लिखाणाची आवड आहे, मराठी लिहायची वगैरे?
नाही,
नाहीये. <laughs> ते पप्पांना आवड आहे.
ते पप्पांना आवड आहे.
मग आता पप्पांशीच गप्पा मारूया आपण. तर दादा, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की आपला तर व्यवसाय वडापावच आहे, बरोबर? तर हे कसं सुचलं की आपण गाणं लिहावं आणि मुलांकडून गाऊन घ्यावं?
मला लिहायची पहिल्यापासून आवड आहे.
हम्म.
मग ते लिहित होतो तर एक गाणं गणपतीचा आठवला.
हम्म.
बोललो गणपती दरवर्षी येत आहेत, वर्षानुवर्ष झाले, पण ते कसं कोणी आणतो का आणतो ते कधीच कुठल्या गाण्यामध्ये मेन्शन नाही.
हम्म. हम्म.
तर मग ते बोललो आपण मेन्शन करावं का पप्पाने गणपती आणला असं.
हा, म्हणजे गणपती कोण आणतं हे कोणाला माहित नसतं.
हा, कोणाला माहित नाही, गणपती तर येतोच वर्षानुवर्ष.
हा, बरोबर. हा
आपण गाणी एवढे आतापर्यंत ऐकले, पण कधी असं कुठं ऐकलं नाही का बाबा पप्पाने गणपती आणला का कोणी गणपती आणला, तसं काहीच नाही.
हा. हम्म. तसं नाही,
फक्त आपण गणपतीचं वर्णन बघतो, गणपतीचा आशीर्वाद हेम तेम तेच गाण्यामध्ये सर्व हे असतं.
ते गाण्यामध्ये आहे.
मग ते मी वेगळा काहीतरी विचार करून केलं.
आणि हे गाणं माझ्या मते एक वर्षापूर्वी गायलं गेलेलं होतं.
हो, एक वर्षा पहिलं गायला गेलं तेव्हा मुलगी 4 वर्षाची होती.
हा, 4 वर्षाची होते.
हा,
हा हा. तर मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
हो.
पण आता मला विचारायचं आहे तुम्हाला की ग्रॅज्युएशन तर कम्प्लीट आहे, पण वडापावचा व्यवसाय की वडापावचाच व्यवसाय तुम्ही का निवडला?
<laughs> नाही, आता बोललो आता शिक्षण वगैरे करायचं पुढे झाला तर घरामध्ये पण थोडा हे आहे, तर मग काम करून कधी करावं, मग वडील वगैरे असतील तिथं, मग थोडा हा
बरोबर. हा, बरोबर. काय करावं? हा, म्हणजे तुम्ही कामासोबत आपली जी छंद आहे तो पण जो जोपासण्याचा प्रयत्न करताय आणि त्याच्यातूनच ही आतापर्यंत किती गाणी शूट केलीत दोघांसोबत?
हो छंद जोपास त्याकरता. आता दोघांपर सोबत ना आता 3 गाणी शूट केलेली आहेत. हा हा हा, 3 गाणी.
आतापर्यंत 3 गाणी. आणि ती सगळीच्या सगळी गाणी युट्यूबवर टाकलेली आहेत का?
हो हो, 3 गाणी.
ती 3 गाणी युट्यूबवर टाकलेली आहेत. अच्छा. तर मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की आता हे गाणं फेमस झालं, आता खूप लोक तुमच्यापर्यंत पोहोचली, तर याच्या पुढचं तुमचे काय विजन आहेत की स्वप्न आहेत की ह्या पुढे अजून आपण काय वेगळं करण्याचा प्रयत्न करू शकतो, प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न करू शकतो? आणि ह्या दोन मुलांसाठी एक प्लॅटफॉर्म देखील आहे, सारेगमप असू दे किंवा छोटे इंडियन आयडल्स असू दे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही त्यांना ऑडिशनसाठी पाठवू शकता की जेणेकरून त्यांच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होईल.
नक्कीच
त्यासाठी काय तुम्ही प्रयत्न करताय का?
नक्कीच. आता जसं हा गाणा जो प्रतिसाद मिळाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तो संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रेक्षकांचा जो प्रेम आहे तो असाच कायमस्वरूपी असू द्या आणि त्यांच्या नक्कीच त्यांच्या आवडीनिवडीच्या हिशोबाने नक्कीच चांगला चांगली गाणी बनवून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करतो.
हम्म. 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 प्रयत्न करताय.
आणि नक्कीच पोरांना कुठे पुढे जर संधी मिळाली सारेगमपा असो या कुठल्याही स्टेजवरती तर नक्कीच पाठवणार.
हम्म. हम्म. नक्कीच पाठवणार.
हो हो नक्कीच.
आता मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की ह्यासारखी जी मुलं असतील त्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, काहीतरी करायची त्यांची आवड आहे, तर त्यांच्या पालकांसाठी आणि आपल्या प्रेक्षकांसाठी काय संदेश असेल?
मी हेच सांगेल प्रत्येक पालकांना का जसं आता मी असतो बिझी कामामध्ये, माझ्या वडापाव असो हे ते काही, पण मी जसं माझा छंद जोपासतो तसं प्रत्येक मुलाच्या अंगी काही ना काही एक गुण असतोच.
हम्म. हम्म. बरोबर.
कोणी पेंटिंगचा, कोणी गाण्याचा, तर कोणी खेळण्यामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही गुण असतो.
हम्म.
तर ते पालकांनी त्या मुलांना ते गुण ओळखले पाहिजेत आणि त्या मुलांना जे संधी जिथे मिळेल तिथे परत जी काही मेहनत राहील ती केली पाहिजे पालकांनी नक्कीच.
बरोबर. हम्म. हम्म. दादा, तुला अजून एक माझा प्रश्न आहे की तुझ्या वयाच्या मुलांसाठी काय संदेश देशील किंवा काय सांगशील, जे तुझ्या वयाचे प्रेक्षक असतील आपले, त्यांना काय सांगशील
हा, आमचे गाणे बनवायला सांगाल.
गाणं बनवायला? आता समज त्यांना गाणं गायची आवड आहे तुझ्यासारख्या वयाच्या मुलांना, त्यांच्यासाठी काय सांगशील, त्यांनी काय केलं पाहिजे?
हो,
प्रॅक्टिस केली पाहिजे.
प्लास्टिक केले पाहिजे गाण्याचे.
प्रॅक्टिस केली पाहिजे. ओके. आता खूप चांगल्या पद्धतीने मुलाखत झाली, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आता ही तर तुम्ही बघत असाल, प्रेक्षकांना देखील सांगतोय, एका जागेवर काय स्थिर नाही, पण तिला गाण्याची आवड आहे, त्याच्यामुळे तिने गाणं सुद्धा आपल्याला चांगलं बोलून दाखवलंय. आता फक्त दादा जाता जाता आपल्या प्रेक्षकांना आणि जे काही तमाम रसिक असतील त्यांच्यासाठी काय संदेश सांगाल जाता जाता? तुमच्याकडेच पकडा माईक
म्हणजे
ना, असू
थांब ना तिथे, बस ना 2 मिनिटं, 2 मिनिटं.
माझ्याकडे ये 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 ये. हा बस,
असं चॅनल वगैरे सबस्क्राईब करायला आता काही सांगितलं
चालेल ना, सांगा ना, सांगू शकता आता आता.
आपला आवाज ना.
हा.
नक्कीच तुम्ही इथे आले, आमची जी मुलाखत घेतली, आमच्याकरिता इथे भिवंडीला आले, आमची भेट घेतली, त्याकरता आम्ही तुमचे आभार मानतो. आणि प्रेक्षकांना तुमच्या नक्कीच सांगू का यांचं जे चॅनल आहे आपला आवाज, याला सर्वांनी आपला माणूस हे कट करतायत ना,
आपला माणूस, आपला माणूस. हा नाही येईल, तुम्ही बोला बिंदास, असू दे, बोला तुम्ही, ते मग ते बघू आपण.
आपला माणूस या चॅनलला सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुमचा देखील चॅनल आहे ना?
आणि तसंच आमच्या चॅनलला माऊली आणि शौर्याच्या चॅनलला माऊली प्रोडक्शन म्हणून आमचा चॅनल आहे, त्यालाही प्रत्येकाने सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बस, आणखी काय बोलू?
नाही, बरोबर. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं आहे की आता मी देखील एक इन्फ्लुएन्सर किंवा डिजिटल क्रिएटर म्हणून सांगतो की माऊली प्रोडक्शन या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी मुलांना, आपल्या मराठी तरुणांना जास्तीत जास्त पुढे कसं जाता येईल त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.